इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याकडं असं होतं की आपण जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेस तिथलं व्हॅल्यू संपून जाते. थोडक्यात आपण जेव्हा रिअल इस्टेटमध्ये विचार करायला लागतो तेव्हा ऑलरेडी रिअल इस्टेटचे भाव वाढून जातात. थोडक्यात जेव्हा आपल्याला गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करावं वाटते तेव्हा ऑलरेडी भाव वाढलेले असतात, किंवा थोडक्यात आपल्याला जेव्हा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असते तेव्हा ऑलरेडी त्याचे रिटर्न भरपूर झालेले असतात. ज्याही ठिकाणी आपण जाऊ त्यावेळेस आपले रेट तिथं असं का दिसतं की त्यावेळेस आपल्याला तिथं फार व्हॅल्यू झालेली आहे. तर यासाठीच हा व्हिडिओ आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण या गोष्टीकडं फार गांभीर्यानं बघत नाहीत. ज्यावेळेसही तुमचे इन्व्हेस्टमेंटचा एक हे असते की तुम्हाला करण्याची गरज असते तेव्हा आपण त्याकडं लक्ष देत नाही. काय होतं की ज्यावेळेस सोनं किंवा गोल्ड असेल किंवा रिअल इस्टेट असेल किंवा म्युच्युअल फंड, शेअर मार्केट असेल, याचं एक टाईम लाईन असते, याचं एक टाईम पिरियड असतो. त्यावेळेस जर तुम्ही त्या ठिकाणी गुंतवणूक केली तर त्याचे रिटर्न वाढतात. 10-10 वर्षे जर तुम्ही एका रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक ठेवली तरी ती वाढत नाही, कारण त्यावेळा त्या टायमिंगमध्ये तुम्ही गुंतवणूक केलेली नसते. आणि म्हणूनच तुम्हाला आर्थिक नॉलेज घेणंसुद्धा गरजेचं आहे प्रत्येकाला आपल्याला, की काय होतं की जेव्हा आपण पोचतो तेव्हा तिथलं संपून जातं. तर हाच पॉईंट आहे. आपण जेव्हा कधी पोचतो, जेव्हा सगळ्यात शेवटी, का तर आपल्याला माहीत नसतं. आणि म्हणूनच हा नॉलेजसुद्धा घेणं गरजेचं आहे की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं का गरजेचं आहे, कधी करणं गरजेचं आहे आणि आपल्याला काय त्याचे बेनिफिट होतात भविष्यामध्ये. तर याचा एक साधारण काय तर स्मार्ट पीपल जे असतात, जे हुशार लोकं असतात, जे फायनान्शियली लिटरेट असतात, ज्यांना इकॉनॉमीचं नॉलेज असतं किंवा जे थोडंसं या सिस्टीममध्ये वावरत असतात, त्यांना लवकर लक्षात येतं की या या असेट क्लासला आत्ता इथं थोडंसं व्हॅल्युएशन कमी आहे, तर आत्ताच आपण इथं गुंतवणूक केलेली पाहिजे. या या असेट क्लासनी या ठिकाणी या मागच्या 2, 3, 4 वर्षात फार रिटर्न दिलेलं नाही, तेव्हा आपण इथं गुंतवणूक करणं गरजेचं. 90% लोकं काय करतात बघा, त्याला एक फोमो म्हणतात, फिअर ऑफ मिसिंग आउट. म्हणजे काय आहे की एकदम जेव्हा सगळ्या गोष्टी वाढत राहतात तेव्हा त्या रॅलीमध्ये पार्टिसिपेट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे स्टॉक मार्केट जेव्हा कंटिन्यू वाढत राहतं तर तेव्हा ते लोकं इथं येतात आणि गुंतवणूक करायला पाहतात. परंतु कधी गुंतवणूक करायला पाहिजे, जेव्हा हे मार्केट पडत असते. स्टॉक मार्केट जेव्हा पडतं तेव्हा जर आपण गुंतवणूक केली तर त्याचा रिटर्न जास्त मिळतं. परंतु एक भीती असते किंवा आपल्याला सामान्य लोकांना हे लक्षात नाही येत की आपण कसं गुंतवणूक करायला पाहिजे, कारण सगळे जर ज्या ठिकाणी गुंतवणूक करतात त्यावेळेसच आपण का करतो, तर त्याचं उत्तर हे आहे की त्यावेळेस आपल्याला माहितीच तेव्हा होतं किंवा फिअर ऑफ मिसिंग म्हणजे सगळे करायला लागले आत्ता मी करतो, हा आपला पॉईंट येतो आणि तोच महत्त्वाचा आपल्याला इन्व्हेस्टमेंट न वाढू देण्यासाठी ठरतो. कारण जेव्हा एकदम हायला एखाद्याची व्हॅल्यू गेली असेल तर नक्कीच ती व्हॅल्यू काहीतरी खाली येणार आहे, परंतु आपल्याला तेव्हाच घ्यायचं असतं जेव्हा ती हायला आहे. तर हा पण फॅक्टर आहे. प्रत्येक गोष्टीला एक रिअलिस्टिक रिटर्न असतात.
कुठलीही गोष्ट अशी 4-6 महिन्यात तुम्हाला डबल होणार नाही किंवा त्याचे रिटर्न मिळणार नाही. तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर ह्या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपल्याला थोडंसं एक अलर्ट मिळावा, आपल्याला थोडंसं एक जागरूकता मिळायला पाहिजे की आपण नॉलेज घेऊन जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला त्याचा फायदा भविष्यात नक्कीच होणार आहे. Thank you.